What is the name of the
हा
हॅपी कुठे तुझे बोलले ना, तो कोणता बर्ड आहे?
कोणता स्पेलिंग बोल.
A A T A Y U Jatayu. काय नको.
बंटू, एक हागीच घेऊन येतो तोपर्यंत.
जटायू. U Y O
सोन्याचा झुमका, चांदीची पैंजण. अंबट सूर्यवंशी, हाय, हॅलो. ए हे घे गुंडू, हे घे. हाय हाय, गुड इव्हनिंग. हा, हॅलो हॅलो, नमस्कार. जय श्री कृष्णा दीदी, जय श्री कृष्णा. ए, तुला फटके पाहिजे? हॅलो, नमस्कार. टा टा.
किनारा. आप कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ, आप कहाँ से हो? दे आणि ते ते आणि क्लिप, ते क्लिप आणि क्लिप. शंकर चिप्स कोइंबतूर. तेलुगु अच्छा, मुझे तेलुगु नहीं आता, हिंदी मराठी आता है. दे, चला तिथं उभा राहा, तिथं उभा राहा, जा. हा जा उभा राहा. मुंबईला कुठं राहता? मी मुंबईला अंधेरीला राहते. मैं राजस्थान से हूँ. ओके ओके, मैं राजस्थान आके गई हूँ एक बार. हे घे, चला आपण खेली करूया. जा तिथं घे, उभा राहा. हॅलो, खाना हुआ क्या सबका? ए हे घे. अंधेरी वेस्ट का ईस्ट? वेस्टला. कालच Live ला सांगितलेलं, काल पण विचारलेलं अंधेरी ईस्ट की वेस्ट. शी, ते बॅट घेऊन ये जा, बॅट घेऊन ये जा, जा जा बॅट. मुंबई ते घरात राहतात. हो, मुंबईला मी घरात राहते. जा तिथं, ते घेऊन ये, हे घेऊन ये. तू हे फेकून मारा जा. गंध आहे, तोंडात नाही टाकायचा. हा, जा तिथून मार, मारा, मार. ओ हा ओ. प्रॉपर कुठले? अंधेरी ईस्ट ची मी प्रॉपर आहे. हे गंदू टाका. हॅलो, जेवण झालं का सगळ्यांचं? <laughs> जेवले का? ओ गाव कुठले हो? गाव रायगड. डिशू ए डिशू. <laughs> प्रॉपर ते घरातले. हो, प्रॉपर मी घरातली. घर कुठे? घर जमिनीवर. दे आण. टाका. शे फटका दिला मी. जा तिथं कबाड्याच्या खाली बॉल येतो, घेऊन ये जा. इथे नाही, तिथे आतमध्ये. इथे नाही, तिथे तिथे.
तू जा, मी का जाऊ? तुला खेली करायचं ना? टाटा टाटा टाटा. हे घे, हे घे, हे घे. गेले क्वेश्चन विचारून. गाव म्हणजे भारत. <laughs> भारतात हो. ए कुत्तू, ते कुत्तू आला लगेच ना.
लयच गरम होतं ना वरून.
उघड खिडकी थोडा वेळ, नाही तर दरवाजा उघड, दरवाजा उघड, दरवाजा. शा जा, खेली करा बाहेर जावा.
बाहेर एसी सारखं हवा येते.
हा जावा, खेली करा. हा हे घे टाटा, त्याला हे घाल चड्डी.
ये चल. हो, चड्डी घाल थांब.
गाव भारत माझा देश आहे. टाटा. वाकडी आहे, दादाला बोल सरळ घालायला. त्याला वाकडं जमत नाही वाटत चालायला. मागून वर कर, खाली आली बघ.
ओके ओके डन.
टाटा नाही, हे बघ मागे.
अरे भाई, हा चल.
टाटा. जावा खेली करा.
हा चल. अरे चल.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हॅलो.
नाही घेणार ना तू?
झालं?
नाही.
ठेवा आता, सकाळी कर मग. नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाकीचे बुक ठेवलेस? बॅगेत भर, बॅगेत. तू काय एवढा घाबरली?
अरे अचानक आला, मी त्याला बोलत होतो.
किती डरपोक. तू नेटवर्कच्या मध्ये उभा आहेस ना म्हणून.
You bye bye.
तसं नाही करायचं बाळा.
हाय. कोण आहे बाबा? कोण आहे? रशन.
हम्म, रशन शेलर आहे हो. जा ठेव बॅगेत.
हे बॅगेत कशाला ठेवू? जरा गाणं बंद अधिनायक. आहे मी.
कुठे गेले सगळे आता?
Hello guys, my name is.